Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra channel वर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सोपी गोष्ट जाणून घेणार आहोत, परंतु तितकीच ती प्रभावी आहे. रोज करून बघा. रोज करून बघितल्यानंतर मग तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आवर्जून सांगायला विसरू नका. तर तुम्हाला काय करायचं आहे की स्वामींना रोज झोपताना एक प्रार्थना करायची आहे. हे बघा, जसं दिवस उगवतो ना तसं आपण आपल्या पद्धतीने देवपूजा करत असतो. आता काहींची म्हणजे प्रत्येकाच्या वेळेवर अवलंबून आहे. काही जण जास्त वेळ करतात, काही जण थोडीशी नमस्कार करतात आणि आपल्या आपल्या कामाला निघून जातात. ठीक आहे, जसं आहे तसं, परंतु मनापासून करा, नक्कीच आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचते म्हणजे पोहोचतेच. आता दिवसभरात जेव्हा वेळ मिळणार आहे तेव्हा तर आपल्याला सेवा करायच्याच असतात, परंतु हा दिवस घालवल्यानंतर ह्या दिवसभरामध्ये आपल्याला अनेक चांगले वाईट अनुभव येत असतात. आता आयुष्य म्हटलं तर आयुष्यात तर चांगले वाईट प्रसंग आपल्या वाट्याला येणारच आहे, परंतु हा जो चोवीस तासांचा जो दिवस आपल्याला मिळतो किंवा हा जो दिवसभरातले बारा ता बारा ते चौदा तास आपण जे घालवत असतो त्या काळा का त्या काळामध्ये देखील आपल्या बाबतीत भरपूर काही गोष्टी घडत असतात. काही चांगल्या असतात, काही वाईट असतात, काही अनपेक्षित असतात. म्हणजे आपण ज्याचा विचारही केला नव्हता तसाही क्षण आपल्यासमोर येऊन उभा राहतो. मग तो चांगला असो किंवा वाईट असो, पण त्याला आपल्याला सामोरं जावंच लागत असतं. ह्या दिवसभरामध्ये आपल्याकडून कळत नकळत काही चुका होतात, काही जाणून बुजून आपण द्वेषाच्या भावनाने भावने म्हणजे भावाने किंवा रागाच्या भरामध्ये आपण काही गोष्टी अशा करत असतो. पण ह्या सगळ्या केल्यानंतर आपल्याला रात्री स्वामींकडे प्रार्थना करायची असते. आता स्वामींजवळ का प्रार्थना करायची किंवा कशासाठी करायची हे सगळं काही आता आपण जाणून घेणार आहोत. शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर बघा, जेव्हा आपण उठतो ना तेव्हा स्वामींना म्हणजे प्रार्थना करतो की मला हे मिळू दे, मला ते मिळू दे, असं होऊ दे, तसं होऊ दे, हे तर आपण करतच असतो. परंतु दिवसभर आपण काय काय केलं हे देखील स्वामींसोबत शेअर करायला लागतं. रात्री झोपण्याच्या पूर्वी स्वामींना सगळं सांगायचं आहे की स्वामी आज असं असं झालं, ठीक आहे, तुम्ही चुकून एखादी चूक केली असेल किंवा तुम्हाला माहीत आहे की मी असं केलं, पण समोरच्या व्यक्ती समोरची व्यक्ती चुकली म्हणून मी चुकलो असं जरी तुम्हाला ठाऊक असलं तरीही शेवटी ती चूकच आहे. स्वामींसमोर आपल्याला ती कबुली द्यायची आहे की स्वामी रागाच्या भरामध्ये मी असं असं बोललो, असं असं केलं किंवा त्याची मला माफी द्या किंवा इथून पुढे माझ्याकडून ह्या गोष्टी होणार नाही, याची देखील आपल्याला स्वामींना खात्री पटवून द्यायची आहे. या व्यतिरिक्त स्वामींनी हा सुंदर दिवस आपल्या वाट्याला आणून दिला किंवा दिवसभरामध्ये जे काही चांगले वाईट अनुभव आले त्यामध्ये स्वामींनी साथ दिली. हे बघा, चांगले दिवस आले तर अर्थात स्वामींमुळे आले, परंतु जर वाईट प्रसंग आले असतील तर त्या वाईट प्रसंगामध्ये जेव्हा आपण परत उठून उभं राहतो ना किंवा आपल्याला जे लढण्याचं बळ मिळतं ना किंवा त्या दुःखाला, त्या वाईट प्रसंगाला सामोरं जाण्याची जी शक्ती मिळते ना ती खरं तर स्वामी आपल्याला देत असतात. कारण आपल्या आजूबाजूला जर आपण बऱ्याचदा बघितलं ना किंवा आपण बातम्या बघतो, पेपर वाचतो, अनेक मुलं म्हणजे अगदी कमी वयातली मुलं असू द्या किंवा काही कोणीही आत्महत्या करतात. आता ते आत्महत्येकडे का वळतात तर त्यांच्याकडे तेवढं मानसिक बळच नसतं, पुढे जे संकट येतात त्याला सामोरं जाण्याची शक्तीच त्यांच्यामध्ये नसते. पण ती शक्ती देवाने आपल्याला दिलेली आहे. का दिलेली आहे तर आपण स्वामींच्या सान्निध्यात आहे आणि आपण स्वामींचं नाम जपतो म्हणून स्वामी आपल्याला जपत असतात हे विसरून चालणार नाही. आणि हे सगळं काही स्वामींना सांगायचं असतं.
स्वामींना सांगायचं की मला जे काही मिळालं ते तुमच्यामुळे मिळालं, दिवसभरामध्ये ह्या गोष्टी झाल्या त्या तुम्ही घडवून आणल्या किंवा जे काही वाईट क्षण आले त्याला त्या सामोरं जाण्याची जी शक्ती आहे ती तुमच्यामुळे मिळाली, अशी प्रार्थना आपल्याला करायची असते. आता ती थोडक्यात करायची असते, तर मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते कशी प्रार्थना करायची, मग तुम्ही तुमच्या पद्धतीने नक्कीच करू शकता. तर बघा, रात्री झोपताना म्हणजे अगदीच आपण जेवण वगैरे करतो, मग थोडा वेळ टी व्ही वगैरे बघतो, मोबाईल वगैरे बघतो, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर, कारण ठीक आहे स्वतःसाठी वेळ देणं गरजेचं असतं, पण जेव्हा तुम्ही झोपायला जाणार आहात तत्पूर्वी आपल्याला पाय धुवायचे आहे. हे बघा, कधीही झोपायला जाण्यापूर्वी नेहमी पाय धुवूनच झोपावं, त्याने निद्रादेवी आपल्यावर प्रसन्न होत असते. आता पाय धुवून झाल्यानंतर स्वामींसमोर जायचं आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे. स्वामींना मुजरा केल्यानंतर मग स्वामींना माफी मागायची आहे. तर ते थोडक्यात कसं बोलायचं, हात जोडायचे, स्वामींसमोर करू शकतात किंवा आता समजा एखादी महिला आहे, तिला मासिक धर्म आहे, मग ती देवाजवळ नाही जाऊ शकत, पण मग प्रार्थना मात्र करू शकते. हां, तर तुम्ही अंथरुणावर बसून जरी ही प्रार्थना केली किंवा दुसरीकडे बसून केली तरीही चालेल, कुठेही तुम्ही करू शकतात. तर हात जोडायचे, देवघरासमोर असेल तर मुजरा करायचा आणि मग प्रार्थना करायची, हे स्वामी राया, तुझ्या इच्छेने आजचा दिवस गेला आणि तो मी आनंदाने स्वीकारला. म्हणजे काय, तर आपण जे काही समोर आलं त्याचा आनंदाने स्वीकार केला. हे स्वामी राया, तुझे तुझ्या इच्छेने आजचा दिवस गेला आणि तो मी आनंदाने स्वीकारला. उद्याचा दिवस बघण्यासाठी पुन्हा एकदा माझे डोळे उघडू दे आणि पुन्हा नव्याने जो दिवस येणार आहे तो जगण्याची मला प्रेरणा दे, मला उमेद दे आणि जे काही संकटं माझ्यासमोर येणार असतील तर त्यांच्याशी लढण्याचं मला बळ दे आणि जे मी काही जे काही मी प्रयत्न करणार आहे त्या प्रयत्नांना मात्र तू यश दे. म्हणजे काय, तर आपण जे प्रयत्न करत आहोत त्यासाठी यश मागायचं आहे. असं नाही की मला प्रत्येक कामात यशस्वीच कर. आपण हे सांगायचं आहे की प्रयत्न करण्याचं काम मी करणार आहे, पण त्या प्रयत्नांना यश देण्याचं काम मात्र तुम्ही करा, एवढं आपल्याला सांगायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबाला सुखी समाधानामध्ये ठेव, एवढी प्रार्थना आपल्याला स्वामींना करायची आहे. चुका झालेल्या असतील किंवा नाही झाल्या तरीही कळत न कळत आपल्याकडनं होत असतात तर त्याची माफी मागायची की जे काही माझ्या हातून चुकून कुणाला काहीतरी बोललं गेलं किंवा चुकून ज्या चुका झाल्या त्याची मला माफी दे आणि असे पुन्हा होणार नाही याची मी नक्कीच काळजी घेईल किंवा ते माझ्या हातून घडू नये अशी मला बुद्धी दे, असं प्रार्थना करून मग आपल्याला झोपायला जायचं आहे. हे तुम्ही म्हणजे थोडे दिवस करून बघा, लगेच आज केलं उद्या तुम्हाला काहीतरी चमत्कार दिसेल असं नाही. चमत्कार घडण्यासाठी नाही, प्रत्येक गोष्ट फक्त चमत्कार घडेल किंवा मग मला पैसा अडका मिळेल असं नाही. आपल्याला समाधान मिळणं देखील गरजेचं आहे, कारण असे भरपूर लोक आहे ज्यांच्याकडे लाखो करोडो रुपये आहे परंतु त्यांना समाधान मिळत नाही. आता हे समाधान कुठे दुकानात मिळत नाही किंवा खूप पैसे दिल्यानंतर आपल्याला ते मिळत नाही, तर ते आपल्याला आपल्यामधूनच शोधावं लागतं. आणि हे समाधान कोणाला मिळतं, जो देवाच्या सान्निध्यात असतो, जो स्वामींचं नामस्मरण करतो त्याला समाधान आपोआपच मिळत असतं, भलेही त्याच्या आयुष्यात अडचणी आल्या तरीही तर हे समाधान मिळणं गरजेचं आहे. बघा, ही कृती थोडे दिवस तुम्ही करून बघा, स्वतः तुम्ही अनुभव घेणार आहात की तुम्ही किती छान, म्हणजे तुम्हाला खूप छान असं वाटेल, आतून तुमचं जे अंतर्मन आहे ते प्रसन्न राहणार आहे आणि रोज तुम्हाला असं वाटेल की स्वामी तुमच्यासोबत आहे, स्वामी तुमच्याशी गप्पा मारत आहे. रोज म्हणजे आता सकाळी तर आपण बोलतच असतो, पण रात्री झोपतानाही जर स्वामींना सांगितलं तर नक्कीच स्वामींचा जो हात आहे तो आपल्या डोक्यावर कायमस्वरूपी राहतो. तर स्वामी भक्त हो, रोज हे करायला विसरू नका, रोजच्या रोज करायला सुरुवात करा. यामध्ये काही नियम नाही. तुम्ही मांसाहार केलेला आहे मग प्रार्थना करू की नको करू असा काही नियम नाही, तुम्ही करू शकतात. मासिक धर्म असेल तुम्ही करू शकता, सुतक असेल तुम्ही करू शकतात. मनस्थिती खराब असेल तर अर्थात आता बघा कधी कधी असं होतं ना की आपल्याला काहीच करावं असं वाटत नाही, सेवासुद्धा साधं करावं असं वाटत नाही. येतो एखादा दिवस असा येतो ना की काहीच काही गोष्टी कराव्याशा वाटत नाही, पण ही प्रार्थना मात्र तुम्ही आवर्जून करा. कारण स्वामींना हेच सांगायचं आहे आपण की सुख असू द्या किंवा दुःख असू द्या, मी मात्र तुम्हाला सोडणार नाही. आणि जेव्हा आपण असं बोलणार आहोत तेव्हा स्वामी तर आपल्याला सोडूच शकत नाही. तर स्वामी भक्त हो, अशी प्रार्थना तुम्ही करून बघा आणि तुम्हाला जो काही अनुभव येतो तो मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आधीपासून ही कृती करत असाल तर तेही सांगा. पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री swami samarth. जय जय swami samarth. श्री swami samarth. जय जय swami samarth. धन्यवाद.